करण्यासाठी आपल्या मदतीला धावून येत असतो. नॅशनल अवॉर्ड विजेते रक्तदाते असा सन्मान मिळालेले पांडुरंग घोरपडे यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार सर्वांना, मनापासून अस नमस्कार. आणि पहिल्यांदा स्टेजवर बोलतो आहे, त्यामुळे समजून घ्या. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं आहे की ज्यावेळेस मित्राचे वडील सातारा सिव्हिलला ब्लड नाही मिळाले म्हणून एक्सपायर झाले होते, तिथपासून दोन हजार पंधरापासून झालेला सर्व सुरुवात जी होती, आठ लोकांच्यापासून व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आम्ही रक्तदान ही सुरुवात केलं होतं. आज अभिमान वाटतो, चाळीस ते पंचेचाळीस हजार लोकांचा हा व्हॉट्सअप ग्रुपचा आहे आमचा. आणि पुणेमध्ये असेल, महाराष्ट्रात असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेर असेल, जास्तीत जास्त अर्ध्या तासात व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून लगेच मोफत सुविधा कशी उपलब्ध होईल या सर्वांच्या सहकार्याने आम्ही हे सर्व काम करतो. कारण काय होतं की आज ब्लड बोललं की एमर्जन्सी येते, पण किती वाजता येते ही सांगून येत नाही. फक्त एकच विश्वास होता की दोन हजार वीसला माझ जसं मी मुलाच्या वाढदिवसानिमित्त हर्ष फॉउंडेशनची स्थापना केली आणि त्यातून प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक गरजू व्यक्तीला ब्लड नाही मिळाले म्हणून एक्सपायर होऊ नये हे पहिलं विजन ठेवलं आणि तिथपासून चालवलेला सुरुवात होती. ते आज तसं बोललं तर मी पहिल्यापासून दोन हजार पंधरापर्यंत रक्तदान केलं नव्हतं, पण दोन हजार पंधरापासून रक्तदानाला सुरुवात केली मी आणि कोविडच्या नंतर तिथपासून माझं आत्तापर्यंत म्हणजे आता गेल्या महिन्यात माझं अठ्ठावीसावं रक्तदान झालं स्वतःचं. पाहायला गेलं तर कसं होतं की आज प्रत्येक व्यक्ती सहकार्याच्या भावनेतून काम करतोय, पण एक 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 व्यक्ती मिळत गेले मला. उमेशदादा असतील, नितीनदादा आहेत किंवा जो माझा जो हर्ष फॉउंडेशनचे सर्व पदाधिकारी आहेत, पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण प्रत्येक ठिकाणी काम करतोय की किती वाजता फोन येऊ द्या, त्या व्यक्तीला मोफत मदत झालीच पाहिजे. मग ती महिला असो या असो किंवा को कोणताही व्यक्ती असो, मग ती कितीही वाजता असो. कारण आजपर्यंत कोरोनाच्या काळामध्ये असेल किंवा कोरोनानंतरचा विषय होता, काय होतं की प्रत्येक व्यक्ती हा हॉस्पिटल संदर्भात पूर्ण म्हणजे कसं की मानसिकदृष्ट्या पूर्ण खचलेला होता. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची साथ जर लाभली असेल आम्हाला तर सगळ्यात महत्त्वाचं आमचं सपोर्ट सिस्टीम म्हणतो आपण, पराग शिळीमकर.
खूप छान पद्धतीनं काम चाललेलं आहे आणि जास्तीत जास्त रुग्णांना मोफत सुविधा कशी मदत होईल हेच बघतोय. आज प्रत्येक वेळेस उमेश दादांना मी माझा प्रत्येक वेळेस कॉल असतो, दादा ह्या व्यक्तीचं आपल्याला बिल कमी करायचं आहे. त्यांचाही किती वाजता फोन असतो की ह्या व्यक्तीला आपल्याला ब्लड मिळालं पाहिजे. पण सगळ्यात महत्त्वाचं काय होतं माहिती आहे का, त्या व्यक्तीला त्या ब्लडबद्दल किती जागरूकता आहे. आणि आजपर्यंत झालेलं म्हणजे कसं, चार हजार बॅग दिल्या, पण त्या कशा दिल्या ते सांगतो. कारण ब्लड बॅग ही मोफत भेटत नाही, सगळ्यांना माहीत आहे. आपण ज्या व्यक्तीला ज्या व्यक्तीचा प्रे रेफरन्स येतो त्या व्यक्तीला एकच सांगतो, दादा तुला एक बॅग, दोन बॅग, तीन बॅग मोफत मिळतील, पण मला तुझ्या घरातलं एक रक्तदान पाहिजे मला, तर तुला बिंदास एक नाही दोन नाही दहा बॅग मो उपलब्ध मोफत उपलब्ध होतील. होतं काय माहिती आहे का, प्रत्येक व्यक्ती आज व्हॉट्सअप ग्रुप झालेले आहेत, पोस्ट लगेच करायची आणि सोडून द्यायची, हा विषय होतोय आता. आणि त्या व्यक्तीला आहे ना मदत होते हा विषय नाही, पण प्रत्येक ज्या व्यक्तीला मदत होते ना त्या व्यक्तीच्या घरातला एकही व्यक्ती कधीच रक्तदान करत नाही. आज म्हणजे सांगायला म्हणजे लाज वाटत म्हणजे ह्या ग्रुपमध्ये म्हणजे इथं जे बसलेत ना लोक, भरपूर अशी लोक असतील की अजून पण एकदा पण रक्तदान केलं नसेल, माहीत नाही मला. पण काय होतं माहिती आहे का, इथून पुढं तरी प्रत्येक व्यक्तीने रक्तदान करावं आणि तुमच्यामुळे तीन लोकांचा जीव असतोय. आणि त्याच्यामुळे कसं आहे की तुमच्या आजार असतील, डायबिटीज असेल, बी पी असेल, म्हणजे कवर व्हायलाच पण मदत होते, म्हणजे होत नाही. जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं. माझ्या हॉ हर्ष फाउंडेशनचं एक स्लोगन आहे की प्रत्येक घरामध्ये एक रक्तदाता तयार होईल या पद्धतीने काम केलं पाहिजे. ह्याच्यामध्ये माझ्या प्रत्येक कामामध्ये असेल, आज प्रत्येक व्यक्ती काम करत असतात, हर्षदादा असतील, उमेशदादा असतील, पराग शिळीमकर दादा असतील, किंवा जो माझं जो मा आता इथं नाही आली स्मिताताई म्हणून आहे. सगळ्यात मोठं मोटिवेशन म्हणजे काय असेल तर स्मिताताई आमची. तिच्याकडून आम्ही शिकतो की कुठल्याही वेळेमध्ये कधीही खचायचं नाही आणि कंटिन्यू काम करत राहायचं. अशा पद्धतीने आमचं काम चाललेलं आहे. धन्यवाद. मला जास्त काय बोलता येत नाही. धन्यवाद.